अच्छा
मेरा भगवान, अच्छा तो तुमसे अच्छी बात है। अभी क्या बोल रही है?
खाना बनाता हूँ।
चलो।
हाय, जेवण झालं का? झालं झालं. तुमचं झालं का?
बाल बाल बच गया। अगर एक घंटे इसको कम कर दिया होता तो मैं ये सब करने के इंसान नहीं होता।
आखिरकार अक्षय
हाय हाय सगळ्यांना हाय.
हर बताई कि आकाश
जी।
सब दिखा और तुम्हारे भाई की मेरा ये भी है।
मैं रहूंगी, तुम्हारी सारी तरकीबें कामयाब होंगी। तुम बेचारे भैया के दिमाग में ये डाल कि तुम अच्छा मौका नहीं कर सकते। और ऐसे तुम बच्चा ना पाने
और इसके लिए तो बहुत भी अच्छी है। अच्छा तो भैया, पर मेरे बच्चे को तो सोची तो बड़ा नहीं था।
वो बेचारे जोश में मार नहीं सके। आइंदा तो कभी भी केस में एक से पर अगर उसने पुलिस को सच कहा
ताई, तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you Amol भाऊ.
ऐसा क्या गुनाह है
हाय ताई, कशा आहात? कुठलं गाव आहे ताई तुमचं?
और मुझे अभी थोड़ी से पता।
माझं गाव दुबई फाटा आहे.
अच्छा इंतजाम
दुबई फाट्याला असते मी.
इसका इंतजाम।
चलो।
मैं तेरे प्यार में पागल, मैं तेरे प्यार में पागल. अयो या बाई, हाय केलंय बालू आपल्याला बघ.
वो इंसान ये कैसे सोच
नाही बा, नाही ग भांडणार मी तुझ्याशी. आतापर्यंत माझ्याशी बोलून समजला असेल तुला माझा स्वभाव. हो हो हो, जय भीम जय भीम. गाणं ऐकलं. माझा केली ना तुझ्यासोबत. चहा झाला का? चहाच प्यायचा आता. तिला हाय पाठव बाबू. गाणं ऐकायला येत नाही. <laughs> मैं तेरे प्यार में पागल, तू मेरे प्यार में पागल, मैं तेरे प्यार में पागल. मटण खाल्ले का नाही आज? खाल्ले ना आज मस्त पैकी. व्हिडिओ टाकते, पाच वाजता व्हिडिओ टाकते. काय केलं होतं आज मस्त पैकी? आवाज खूप छान आहे तुझा. तू ओळखू नाही म्हणून मी फोटो बदलला, पण तू लय हुशार आहे. म्हणलं ऑर्डर आल्यावर सांगावं की मी जानी आहे, पण तुझा नाद कोणी करावा. नाही नाही नाही, मी कस काय ओळखीला माहितीये का? ते तू फोटो मध्ये नाही का अशी अशी होती तेव्हा मी ओळखीला. म्हणलं ही नक्की जान्हवी असेल, कारण की जान्हवीची पोज अशीच आहे. हा ताई, तुम्हाला मटण खूप आवडते का? हो ना केदार भाई, मला मटण लय आवडते बघा. कोणतं मटण होतं? तुम्ही कोणतं खाताय मटण? मैं तेरे प्यार में पागल.
अभी भी मेरे भैया से बात नहीं
ताई, तुम्हाला मटण खूप आवडते का? हाय संगीता ताई, हाय.
तू बाहर जेल डाल सकती है, वरना पुलिस की जिंदगी बर्बाद कर देगा।
हाय हाय हाय. लाईक ठोका एक एक खपा खप टपा. बघ, नोटिफिकेशन नव्हतं आलं. हो ना, मग नोटिफिकेशन नव्हतं गेलं मग. बरोबर बोलली तू.
चिकन कलर
बाबा, तेवढं चहा गरम करून दे ना मला प्लीज. मैं तेरे प्यार में पागल, मैं तेरे प्यार में पागल.
संगीताताई गाणं म्हणून दाखवा. बरं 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 बरं. काय राव, लाईक करा ना एक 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 एक.
क्या बकवास कर रहे हो? ऐसा कुछ भी नहीं है।
शेतातलं घर खूप आवडलं ताई मला, यावंच वाटलं जालन्यातून आंबडला. हो मग लय मेहनत केली ताई त्या घरासाठी, काय सांगू तुम्हाला. लय माझ्या स्वप्नातलं घर आहे ते, तुम्हाला काय सांगू. लय लय मेहनत करावं लागली, लय शिव्या खावा लागल्या दाजीच्या त्या घरासाठी, माहित आहे का तुम्हाला. म्हणलं मला घर बांधायचंय, पत्राचं शीड ठोकायचंय तिथं, तर ठोकायचंयच म्हणलं आता पत्राचं शीड, कारण की नव्हतं ना ताई आपल्याला घर नव्हतं तिथं. म्हणजे कसं माहिती आहे का, जर पाणी पाऊस आला तर खूप परेशानी व्हायची. आता कसं आपलं हक्काचं झालं की तिथं घर होय, आपण कधी मध्ये गेलो बिन पाऊस आला माऊस आला तर आपण राहू शकतो ते. कारण की काय झालं एका टायमाला मी माझे लेकरं बाळ आम्ही आहे ना गेलो होतो बघा, असंच काहीतरी करायचं होतं, सरकी का काहीतरी काढायची होती, काहीतरी करायचं होतं ना, कशाला कामालाच गेलो होतो आम्ही तर. एवढा पाऊस आला तर तुम्हाला काय सांगू, पावसाचा टाइम होता आणि एवढा पाऊस आलता, एवढा पाऊस आलता तर सांगायची गिनत नाही. बाया बायका बसल्या असं अंगूर थप्पड घेऊन सैना, आणि मी माझे लेकरं अंदाजे आम्ही ब उभं राहिलो तर झाडाखाली, आणि आम्ही एवढे भिजलो एवढे भिजलो तुम्हाला काय सांगू.
ना कोई टाइम
अक्षरशः माझे लेकरं थड थड थडथड उडत होते, मी पण थड थड उडत होते, दाजी पण. तर मला लय वाईट वाटलं की अरे अरे आज जर आज इथं आपलं घर असतं तर आज आपण इथं राहिलो असतो घरात. तेव्हाच एक विचार केला की नाही, मला इथं घर घ्याय, मला घर करायचंय, मला पत्र ठोकायचे तिथं, पत्र का होईना मला ठोकायचे म्हणजे ठोकायचे तिथं. मी अशी म्हणले. त्या दिवसापासून जीच नाद लावला दाजीचा तर मग तर दाजी मला पत्र ठोकायचे, दाजी मला पत्र ठोकायचे. आणि मग असे थोडेफार जमा करून सैना आपली युट्यूबची पेमेंट, दाजीचे पैसे थोडेफार जमा करून करून सैना शीड ठोकलं बघा. तीन दोन वर्ष लागले त्या शीडला हो माय, काय सांगू तुम्हाला, भांडणं करू करू. आणि आता दाजी काय म्हणते, बरं झालं रे तर शीड केलं, मस्त पैकी बसायला यायला होतंय पावसाळ्यात. म्हणलं काय चाबरा माणूस आहे. आणि जेव्हा करायचं होतं तेव्हा काय म्हणी, कशाला तरी करायलीस, कशाला सत्तर ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये गेलेत त्याला, ऐंशी ते नव्वद हजारच्या पुढे गेले ते शीड. काय सांगू तुम्हाला. लोक काही काही तर जळके म्हणले, बाबा काय करायचंय म्हणले एवढे शीड तुम्हाला, तिथं काय राहायचंय का म्हणले, एवढं तुम्ही हाय फाय शूट ठोकायला लागलात. म्हणलं मला ठोकायचंय तर हाय फायच ठोकायचंय, चांगलंच ठोकायचंय. कमेंट कुठे गेल्या?
कमेंट कुठे गेला तोय? कमेंट तर दिसेनाच राव मला. काय राव असं असतंय का कुठं? कमेंट एक पण दिसत नाही.
नया सैटिन लाइनर दो अठारह अप्लाई करें आसान है, रहे अड़तालीस घंटे तक बरकरार एक स्वाइप में ही। नया सैटिन लाइनर मेरे लिए।
कमेंट कुठे गेल्या काय माहिती आहे मला तर काही दिसणार नाही कमेंट.
ये ना होंगे
जाऊ दे, चहा गरम करते, ये चहा पे.
और कितनी अच्छी स्मेल कुछ नया मैकेनिक और की प्योर और ये डर्मेटोलॉजिकली टेस्टेड और हो गया बी बी डिफीटेड
माय कमेंटला काय झालं का ना बाय? बरं जाऊ दे, याला येता का मग? इंस्टाच्या लाईव्हला येता का मग? या मग इंस्टाच्या लाईव्हला. बंद करते. नाही राहू दे मग, थोडंफार राहू दे. बोला तसंच आता काय करता मग? हे बंदच होतात कमेंट भावांनो बहिणींनो, काहून काय माहिती. मैं तेरे प्यार में पागल, तू मेरे प्यार में पागल, मैं तेरे प्यार में पागल.
सोया. आज कैसे मैं
बोल कीजिए।
One, two,
चार मिनट और स्किन डैमेज की शुरुआत।
three, four.
नया लैक्मे Sun Expert S P F fifty lotion, ninety seven percent U V B plus skin pigmentation से बचाए।
अं, पाणी दे ना मला तुम्ही प्यायला. मी बघ तांब्यात देऊ. दाजीनं गाणं लावलं मला ताणे द्यायसाठी. मला म्हणते तुम पियो तो गंगा जल है, जस काय मी दारू प्यायला लागले. दाजीला म्हणले आज दारू पिऊ नका, म्हणून दाजी मला ताणे मारले. तुम पियो तो गंगा जल है ये, हम पिये तो है ये शराब.
बरं आहे का सगळ्यांना? बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. संध्याकाळी येऊ आपण दहा वाजता लाईव्हला. तर चला मी आता चालले, थोडं काम आहे माझ्या मागं, महत्वाचं काम आहे. तर चला bye bye, take care, love you सगळ्यांना.